प्रतो वंदे पंचाचार्यान् जगद्गुरु. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. माता च पार्वती देवी पिता देव महेश्वरः. बांधवा शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयं स्वदेशो भुवनत्रयं स्वदेशो भुवनत्रयं. नमः पार्वतीपते
शिव हर हर महादेव.
श्री जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज, शिवसंत लक्ष्मण महाराज, तपोरत्न प्रपंडिताराध्य शिवाचार्य महाराज, सद्गुरु रेवण सिद्ध शिवाचार्य महाराज, सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य महाराज, सद्गुरु राजलिंग शिवाचार्य महाराज. हर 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 हर. शिवलिंगोद्भव रेणुकाचार्यापासून विश्वाराध्य जगद्गुरुपर्यंत चालत आलेल्या अनादी परंपरेला अनंत वंदन करून लिंगायत्य सद्गुरु तपोरत्न प्रपंडिताराध्य शिवाचार्य महाराज, लिंगायत्य सद्गुरु रेवणसिद्ध शिवाचार्य महाराज, लिंगायत्य सद्गुरु डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज, लिंगायत्य सद्गुरु राजलिंग शिवाचार्य महाराज, सद्गुरु चंद्रशेखर शिवाचार्य महाराज यांच्या पवित्र पावन चरणाला अष्टांग दंडवत करून वेदांताचार्य शिवाचार्य रत्न सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य महाराज, सद्गुरु सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज, सद्गुरु विश्व चैतन्य शिवाचार्य महाराज यांच्याही पवित्र पावन चरणाला नतमस्तक होऊन परमपवित्र अशा भारतभूमीमध्ये आचार्य उपाचार्य पदावर विराजमान असलेल्या सर्व आचार्य सद्गुरूंच्या चरणी प्रणिपात करून मन्मथादी पावनसंत महात्मा बसवेश्वर शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्याही पवित्र पावन चरणाला या ठिकाणी नमन करून माझे ज्ञानेश्वर माऊली जगद्गुरु तुकोबाराय नामदेव एकनाथ आदी सर्व संतांच्या पवित्र पावन चरणाला वंदन करून ढोणवाडी शिवक्षेत्राचा अधिष्ठान स्वरूप असलेल्या भगवान पंचमुखी महादेवाला तसंच माता शक्ती असलेल्या दुर्गाला तसंच दक्षिणमुखी असलेल्या महारुद्राला तर भैरव अवतार मार्तंड भैरव अवताराला या ठिकाणी नमस्कार करून शिवानुभव मंडपाच्या स्टेजवर उपस्थित असलेले माहेश्वर मूर्ती योगेश स्वामी अंबाजोगाईकर तसंच संगीत विशारद संगीत अलंकार आमचे लिमराज पाटील राम वडगावकर, पंचक्रोशीतून उपस्थित असलेले सर्व सद्भक्त मंडळी, पंचमुखी महादेव पंच कमिटीचे सर्व सदस्यगण, सर्व ग्रामस्थ असणारे, त्यामध्ये मातृवर्ग आणि बांधववर्ग, या सर्वांच्या हृदयामधील चितशक्तीला अभिवादन करून आजच्या या तृतीय पुष्पसेवेला आपण सुरुवात करूया. शंभो महादेवा हर हर महादेवा, शंभो महादेवा हर हर महादेवा.
शंभो महादेवा हर हर महादेवा, शंभो महादेवा
शंभो महादेवा हर हर महादेवा. शंभो महादेवा हर हर महादेवा.
शंभो महादेवा
नमः शिवाय शंकर शंभो श्री गुरुमलया नमो नमो. नमः शिवाय शंकर शंभो श्री गुरुमलया नमो नमो. शंभो महादेवा हर हर महादेवा. शंभो महादेवा हर हर महादेवा.
शंभो महादेवा महादेवा हर हर महादेवा. शंभो महादेवा महादेवा हर महादेवा.
नमः शिवाय शंकर शंभो श्री गुरुमलया नमो नमो. नमः शिवाय शंकर शंभो श्री गुरुमलया नमो नमो. शंभो महादेवा हर हर महादेवा. शंभो महादेवा हर हर महादेवा.
शंभो महादेवा हर हर महादेवा. शंभो महादेवा हर हर महादेवा. शंभो महादेवा महादेवा
जय हो.
शंभो महादेवा हर महादेवा हर महादेवा.
कालच्या सत्रामध्ये आम्ही
संत श्री लक्ष्मण स्वामी महाराज की जय. श्री संत लक्ष्मण महाराज की.
कालच्या सत्रामध्ये आम्ही शिवमहापुराणाचं रहस्य ऐकत असताना सज्जन हो, देवराज नावाचा ब्राह्मण पाहिला आणि त्यानंतर बिंदुग नावाचा ब्राह्मण आणि त्याची पत्नी चंचुला बाष्कळ नावाच्या गावाच्या ठिकाणी आम्ही ऐकली. शिवकथा का ऐकावी, शिवकथा कोणी ऐकावी, शिवकथा कोणी सांगावी, शिवकथा कुठं ऐकावी, शिवकथा ऐकत असताना काय काय नियम पाळावेत आणि शिवकथा याच्या अगोदर कोणी कोणी ऐकली आणि कोणा कोणाचं कल्याण झालं हे काल आम्ही ऐकलं. सज्जन हो, शिवकथा जर ऐकायची असेल तर त्या ठिकाणी तो असणारा वक्ता, श्रोता, वक्ता असणारा शालीन असावा, कुलीन असावा, ज्ञानवृद्ध असावा, षटशास्त्राचं त्याला ज्ञान असावं, ब्रह्म काय चीज आहे हे त्याला माहीत असावी आणि अशाकडून आणि कथा ऐकण्याचा आपण प्रयत्न करावा. आता या शिवकथा या शब्दामध्ये पहिला शब्द आहे तो शिव, आणि हा आम्हाला शिव पहिल्यांदा कळला पाहिजे. शकार म्हणजे अथर्वण वेदाची सुरुवात आहे, त्याच्या वरची वेलांटी असणारी ऋग्वेदाची सुरुवात आहे, वकार व्यंजनाची सुरुवात आणि आकार अथर्व वेदाची सुरुवात आहे महाराज. आणि चारही वेदामध्ये आणि आमच्या शिव या शब्दाला फार मोठं प्राधान्य आहे महाराज. शिव जो काय आहे तर दोन रूपानं विस्थापित झालेला आहे. शिव या शब्दामध्ये दोन अर्थ आहेत आणि दोन रूप आहेत. एक साकार परब्रह्म आणि दुसरं निराकार परब्रह्म. साकार परब्रह्म जे काय आहे तर आमच्या समोर मूर्ती रूपानं जो काही उपस्थित होतो डोळ्यासमोर, जटेमध्ये गंगा, कपाळावर त्रिपुंड धारण, गळ्यामध्ये वासुकी वासुकी, माथ्यावर चंद्र धारण केलेला, त्रिशूळ डमरू धारण केलेलं जे स्वरूप आहे याला साकार रूप परब्रह्म म्हणायचं. आणि निराकार परब्रह्म जे आहे तर ते म्हणजे आमचं शिवलिंग आहे महाराज. लय गच्छति यत्रैव जगदीत चराचरम पुनः पुनः समुत्पत्ती तम लिंगम ब्रह्म शाश्वतम. सांगितलं की ज्या परब्रह्म स्वरूपामध्ये आणि या सृष्टीचा उत्पत्ती स्थिती आणि लय, उत्पत्ती स्थिती आणि लय ज्या ज्या परम स्वरूप असलेल्या लिंगामध्ये होते. तू कशा हॅलो या सृष्टी.
बसा इथं पर्स आणि मॅचिंग सगळं इथं बसा समोर बसा इथं इथे बसता. पर्स बी आणली मॅचिंग. होय, पर्स बी आणली मॅचिंग. शिमळून आणलं का आपल्या सध्या.
या सृष्टीचं असणारं उत्पत्ती स्थिती लय, उत्पत्ती स्थिती लय पुन्हा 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 ज्या परमज्योती स्वरूपामध्ये होतं, अशा परमज्योती स्वरूपाला सज्जन हो लिंग म्हणावं. आणि असं हे लिंग जर समजून घ्यायचं असेल तर ते मात्र आमच्या सद्गुरूकडे जावं लागेल. कारण का लिंगाची व्याप्ती आणि लिंगाचं महत्व आणि हे सद्गुरू शिवाय प्राप्त होत नाही किंवा कळत नाही सज्जन हो. आणि म्हणून प्रत्येक धर्मपंथामध्ये आणि आमच्या सद्गुरूला अनन्य साधारण महत्व दिलं प्रत्येक धर्मपंथात. आणि मग असा हा सद्गुरू जो आहे तो सद्गुरू असावा कसा? सज्जन हो, गुरु या शब्दाची व्याख्या विराट स्वरूप आहे. गुरु या शब्दाचा अर्थ मोठा होतो, मोठा पहिला. आणि गुरु या शब्दाचा अर्थ आहे गुणाच्याही पलीकडं आणि रूपाच्याही पलीकडं असणं. ज्याला ब्रह्माचा आनंद प्राप्त झालेला आहे, ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम. बघा, ब्रह्मानंद त्यांना प्राप्त पाहिजे, परमसुख त्यामध्ये त्यांनी मानलं पाहिजे, केवळ ज्ञानाची मूर्ती पाहिजे, द्वंद्वातीत पाहिजे. ह्याला वर आणि ह्याला खाली, याला ज्येष्ठ आणि याला श्रेष्ठ, याला श्रेष्ठता आणि त्याला नीच क्षुद्र, ही वृत्ती ही दृष्टी त्यांच्याकडे नसावी. द्वंद्वातीतम, अभेद भाव. गरीब असो, श्रीमंत असो, अपंग असो, खाणेरडा असो, स्वच्छ असो, भक्त असो, अभक्त असो, आणि त्यांच्यावर समान दृष्टी ठेवणारा सद्गुरू मानला जातो.
आपणा सारिखी करीती तात्काळ, आपणा
आपणा सारिखे करीती तात्काळ, आपणा सारिखे करीती तात्काळ,
नाही काळ तया लागे नाही काळ
आपणा सारिखे करीती तात्काळ, आपणा सारिखे करीती तात्काळ, आपणा सारिखे करीती तात्काळ. सांगितलं सज्जनो, द्वंद्वातीतम, जो द्वंद्वातीत आहे, अभेद भाव ज्याच्या जवळ आहे. जे जे दिसे दृष्टी पुढे ते ते अवघे शिवरूप गाडे. रुद्राक्ष धारण करणं आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून म्हणजे प्रत्येकाला रुद्र पाहणं म्हणजेच तुम्ही रुद्राक्ष धारण केला. गळ्यात रुद्राक्ष नाही जरी धारण केले तर चालतात. दृष्टी कशी व्हावी? रुद्राक्ष या शब्दाचा आध्यात्मिक दृष्टिकोन जो आहे अष्टावरण विज्ञान ग्रंथाकडून सांगणं आहे की बाबा आमची दृष्टी रुद्र होणे, जो समोरचा आहे तो रुद्र दिसणे, याला रुद्राक्ष धारण म्हणतात अष्टावरण विज्ञानामध्ये. मग आम्ही पाचमुखी घातले काय? हे साकार आहेत, हे साकार आहेत आणि निराकार स्वरूपाचं ज्ञान तुम्हाला सांगायला मी. ती दृष्टी असणारी सद्गुरूमध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. एवढंच नव्हे, त्यांना जी काही पदवी लागलेली असते ब्रह्म षटस्थल ब्रह्मी, ष टिंब ब्र टिंब, षटस्थल या शब्दाचा अर्थ आहे भक्त माहेश्वर प्रसादी प्राणलिंगी शरण आणि ऐक्य या षटस्थलाचं ज्ञान आणि त्यामध्ये रम्मान असणं आवश्यक आहे. आणि ब्रह्मी या शब्दाचा अर्थ आहे की त्या ठिकाणी ब्रह्मस्वरूपता किंवा ब्रह्मचर्य, लक्षात ठेवा, ब्रह्मस्वरूपता किंवा ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य म्हणायचं कशाला? सज्जन हो, आमच्या अंतःकरण प्रवृत्तीमध्ये शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध पाच जे विषय आहेत, या पाच विषयाबद्दल ज्यांची कोणतीच आसक्ती राहिलेली नाही.
जसं आम्ही सगळ्या जणांनी ढोणवाडी शिवक्षेत्रातले माझे मातृवर्ग जेवढे आहेत किंवा बांधववर्ग आहेत यांनी नवनाथ ग्रंथ ऐकला, नवनाथ ग्रंथ. आणि त्या नवनाथ ग्रंथामध्ये माणिक नावाचा आडमुठ शेतकरी होता. आडमुठ. आमच्या गोरक्षानं त्याला काय सांगितलं? मनाचे करणे उल्लंघावे. तुझ्या जे मनाला येईल ते तू करायचं नाही, कारण का अंतःकरणातून जी अपेक्षा झाली त्या अपेक्षेबद्दल ब्रह्मचर्य धारण करणं इतका सखोल अर्थ त्या ब्रह्मचर्याचा आहे महाराज. मग ती कोणतीही अपेक्षा असो. आणि असं असणारं ब्रह्मनिष्ठता, शटस्थल ब्रह्मत्व, आणि त्यात सद्गुरू, गुरु अनेक होतात महाराज. गुरु परमरसानं सांगितलं, गुरु अनेक कळेचे असती, गुरु अनेक कळेचे असती, स्वार्थे शिष्या उपदेशिती, तरी जे पैल तिरा नेती तेची सद्गुरु जाणावे. आमच्या परमरस ग्रंथानं सांगितलं महाराज. आणि मग आमच्यासारखे कित्येक लोक तुम्हाला ज्ञान देत राहतील. पण मी काल सांगितलं, तुम्ही जी काही भक्ती करताय त्या भक्तीमध्ये एक विकल्प आणि स्वार्थ घेऊन तुम्ही इथे येत आहे. पाणी घालायला जे काही येतात, पूजा करायला जे काही येतात, जे पशुपती आहे पशुपती, जे काय तुम्ही पशुपती करायला येता त्याच्या मागे स्वार्थ दडलेला आहे, स्वार्थ. आणि तीन सोमवार मध्ये जर काम नाही झालं तर बाई म्हणती नको माय करायची ते, जाऊ दे, आपलं कामच झालं नाही, काय करायचे पशुपती. हा विकार जडलेला आहे, हा स्वार्थ, ही अपेक्षा, ही स्पृहता आणि अंतःकरण प्रवृत्तीमध्ये नसणे. त्याच्यामुळे मी कालच सांगितलं सज्जन हो, त्याला समर्पित व्हा, समर्पित. अगोदरच तुम्ही सांगितलं तन मन धन गुरुला अर्पण. कोणाला? गुरुला अर्पण केलं की नाही? तन मन धन. मग तुमचं राहिलं काय? तुमचं काहीच नाही राहिलं. तुमचं माझं म्हणायला हात नाही राहिला, पाय नाही राहिला, डोळे नाही राहिले, कान नाही राहिले, मन नाही राहिलं, तन मन समर्पित. विचार करा या गोष्टीचा. आणि जर